वनमंत्री गणेश नाईक यांच्या आशीर्वादाने तसेच डॉक्टर संजीव नाईक, माजी महापौर सागर नाईक आणि ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेविका वैशाली द्वारकानाथ पाटील यांच्यातर्फे ऐरोली गावात भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. DY Patil hospital Nerul यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 3 मध्ये झालेले हे शिबिर नागरिकांच्या मोठ्या गर्दीत यशस्वी झाले. या शिबिरात वैद्यकीय तपासणी, हाड तपासणी, स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञांची सल्ला सेवा, नेत्र तपासणी, रक्तगट तपासणी, ECG आदी विविध तपासण्या मोफत करण्यात आल्या. प्रभागातील हजारो नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. शिबिराचे उद्घाटन माजी महापौर सागर नाईक व ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा ऐरोली मंडळ अध्यक्ष राजेश मढवी, सुदर्शन जिरगे, दिनेश पारख, शिवाजी खोपडे, अनिल नाकते, नरेंद्र कोटकर, रवी म्हात्रे, मारुती जोशी, निखिल मानकामे यांसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. माजी महापौर सागर नाईक म्हणाले, गणेश नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली समाजकार्य प्रथम हा ध्येयवाद ठेवून वैशाली पाटील यांनी आरोग्य शिबिराचे आयोजन केले. आम्ही निवडणुकीपुरते नव्हे तर सातत्याने लोकसेवेसाठी कार्यरत असतो.
गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि श्री आनंदजी सुतार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वैशालीजी पाटील मॅडम यांनी आपल्याला असलेल्या सूचनेप्रमाणे, शिकवणीप्रमाणे समाजकारण प्रथम या माध्यमातून ऐरोली गावामध्ये आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघतच असाल की मोठ्या प्रमाणात लाभार्थी याचा लाभ या आरोग्य शिबिराचा त्या ठिकाणी घेत आहे. आणि निश्चितच नाईक साहेबांचे आम्ही सर्वजण कार्यकर्ते, आनंदजी सुतार साहेब, वैशाली पाटील मॅडम, आम्ही सर्व समाजकारण घेऊन लोकांसमोर पुढे जातो. राजकारण फक्त निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही करतो आणि इतर पाचही वर्ष आम्ही लोकांच्या सेवेसाठी तत्पर असतो. आता महापालिकेचे इलेक्शन आहेत, काही लोक तुम्हाला बाहेर येताना बिळातून निघताना दिसतील, नवीन नवीन कार्यक्रम होताना दिसतील, पण आमचे कार्यक्रम हे पाचही वर्षे न चुकता दरवर्षीप्रमाणे दररोज हे होतच असतात. त्यामुळे लोकांना माहिती आता की त्यांच्या सेवेसाठी कोण असतात. त्यामुळे प्रभाग 3मध्ये आनंदजी सुतार साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आपले सर्व जे कोणी असतील त्यामध्ये या ठिकाणी BJP आणि त्या नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला इथून नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतो. वैशाली पाटील मॅडम निश्चितप्रमाणे या ऐरोली भागातून नेतृत्व करताना दिसत आहेत. नाईक साहेबांनी जी शिकवण दिलेली आहे ती हुबेहूब राबवताना त्या ठिकाणी दिसत आहे आणि या ठिकाणी या भागामधून सर्व कार्यकर्ते वगैरे चर्चा करून या भागाचा कसा आपल्या भाजपाचा नगरसेवक निवडून येईल त्या पद्धतीने आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
तर ज्येष्ठ नेते अनंत सुतार यांनी सांगितले, वैशाली पाटील यांची ही फक्त सुरुवात आहे. पुढे असे अनेक उपक्रम त्यांच्याकडून होत राहतील. नागरिकांच्या आरोग्यासाठी त्यांनी घेतलेला पुढाकार कौतुकास्पद आहे.
भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा नागरिकांसाठी अनेक प्रकारचे कार्यक्रम करत असतो. वैशाली पाटीलने सुद्धा आजचा संकष्टीचा दिवस बघून आज लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता आणि लोकांना आवाहन केले की प्रत्येकाने येऊन आपले डोळे तपासणी, डोकं दुखत असेल, कसलाही आजार असेल त्या आजाराचे येऊन इथं तपासणी करा. तपासणी केली तुम्हाला जर मोठा आजार असेल तर त्याप्रमाणे DY Patil हॉस्पिटलमध्ये तुमचा मोफत इलाज केला जाईल. अशा प्रकारची Navi Mumbai महानगरपालिकेमध्ये नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक ठिकाणी DY Patil आणि अनेक अनेक हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिर सुरू आहे. मी तर प्रत्येक शनिवारी माझं गेले कित्येक वर्षापासून माझं हे शिबिर चालू आहे. आज वैशाली पाटीलने सुरुवात केलेली आहे. ऐरोली गावामध्ये याचा जास्तीत जास्त नागरिकांना फायदा व्हावा, त्याची चर्चा व्हावी की अशा प्रकारचं मोफत शिबिर आपल्याला मिळते आणि मोफत आपल्याला त्याचा फायदा होत असेल तर निश्चित नागरिकांना त्याचा फायदा व्हावा. म्हणून आज भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ते वैशाली पाटील यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांची सुरुवात आहे आणि ही सुरुवात आता कायमस्वरूपी राहील अशा प्रकारचे मी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि हा कार्यक्रम यशस्वी व्हावा अशी सर्व नागरिकांनी येऊन याचा फायदा घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो.
आयोजिका वैशाली पाटील म्हणाल्या, लोकनेते गणेश नाईक यांच्या आशीर्वादाने आणि सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाने हे भव्य शिबिर आयोजित करता आले. नागरिकांनी दिलेल्या उत्कृष्ट प्रतिसादाबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. ऐरोली परिसरात समाजसेवा आणि लोककल्याणाची नवी उभी राहिलेली ही छाप वैशाली पाटील यांच्या नेतृत्वाने अधिक दृढ झाली आहे.
प्रभाग क्रमांक 3, भारतीय जनता पार्टी, ऐरोली गाव येथे आज आपण भव्य अशा आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. लोकनेते आदरणीय माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने आणि संजीवजी नाईक साहेब, सागरजी नाईक साहेब, अनंत सुतार साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज हे या भव्य अशा शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि या शिबिरासाठी सर्व नागरिकांनी खूप मोठ्या संख्येने भाग घेतलेला आहे. आरोग्य शिबिरासाठी ह्या इथे कार्यक्रम आपला यशस्वी पार पडण्यासाठी सर्व नागरिकांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे. सर्व कार्यकर्ते यांनी उपस्थिती दाखवली आणि ह्या शिबिरासाठी आपल्याला जे काही सहकार्य केले त्याबद्दल मी सर्व नागरिकांची आभारी आहे. तसेच सर्वांचे, सर्व कार्यकर्त्यांचे, मान्यवरांचे मी आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रभाग क्रमांक 3 इथे आमचे Navi Mumbai महानगरपालिका कमिटी भाजप सौ वैशाली द्वारकानाथ पाटील यांनी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या कुठल्याही समाजकार्यात सहभागी असतात आणि त्या त्या ऐरोली गावामध्ये कुठलंही म्हणजे काम छान पद्धतीने समाजकार्य करतात. त्यांनी ऐरोली गावात आज शिबिर हे भरवलेलं आहे. DY Patil या इकडचे सगळे डॉक्टर आलेले आहेत. त्यांनी आमच्या म्हणजे सामान्य लोकांसाठी आरोग्य तपासणी, मोफत आरोग्य तपासणी त्यांनी आयोजन केलेले आहे. त्या अशा छान पद्धतीने समाजकार्य करतात. Thank you.